LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीचा रंगावलीकार गोव्यात साकारतोय प्रभू रामाची 100 फुटी रांगोळी. प्रभू श्रीराम अयोध्येत विराजमान होत असताना देशभर विविध उपक्रम सुरू होत आहेत. गोवा राज्यातील वाळपई येथे 100 बाय 50 फुटाची रांगोळी रेखाटली जात आहे. रंगावलीकार आहेत सांगलीतील अरग, तालुका मिरज येथील आदम अली मुजावर. 22 जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिराच्या उद्घाटन तिथीपर्यंत ही रांगोळी असेल. गुरुवार दिनांक 11 रोजी रांगोळी रेखाटण्यास मुजावर व त्यांच्या सहकार्यांनी प्रारंभ केला. अखंड 50 तास कार्यरत राहून ही रांगोळी साकारण्याचा प्रयत्न सुरू आहे. गोव्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी मुजावर यांना रांगोळी रेखाटण्याचं निमंत्रण दिलं. 20,000 चौरस फूट जागेवर मिरजेतील कलाकार साकारतोय राम मंदिराची भव्यदिव्य प्रतिकृती. एक कळस, 22 शिखरे, 150 कमानी, 167 खांबांची निर्मिती. कळंबी, तालुका मिरज येथील अजितराव घोरपडे विद्यालयात कलाशिक्षक असणाऱ्या मुजावर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, महात्मा फुले, APJ Abdul Kalam, Mahabharat, शिवराज्याभिषेक प्रसंग, भगवान बाहुबली, महावीर यांच्यासह ऐतिहासिक रांगोळ्या यापूर्वी रेखाटल्या आहेत. बहुतांश रांगोळ्यांची विश्वविक्रमी नोंद झाली आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या हुबेहूब प्रतिकृतीसह प्रभू रामचंद्र रेखाटण्यात येईल. ती पूर्ण झाल्यावर विधिवत पूजनानंतर सर्वांना पाहण्यासाठी खुली केली जाणार असल्याची माहिती आदम अली मुजावर यांनी दिली आहे. लखन लोंढे, LOKKALAM NEWS, Miraj.